श्री साईबाबा संस्थान नाट्यरसिक संच आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या एकतीसाव्या साई सच्चरित्र पारायण सोहळ्याला माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भेट देत उपस्थित महिला पारायणार्थींशी संवाद साधला. पुरुषांपेक्षा महिला भगिनींच्या उपस्थितीचं कौतुक करत विखे पाटील परिवाराच्या वतीनं एक लाख रुपयांची देणगीही जाहीर करण्यात आली आहे. महिला भगिनींच्या आग्रहास्तव शिर्डीमध्ये प्रदीप महाराज मिश्रा यांच्या शिवपुराण महाकथेचं बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर या काळात आयोजन केलं असल्याची घोषणा देखील डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केली आहे. स्वयंसेवकांनी शिवपुराण कथेसाठी नावनोंदणी करावी असं आवाहन करत आजवर देशभर झालेल्या कथांपेक्षाही उत्तम आणि भव्य कथा आयोजनाचा निर्धार देखील विखे पाटलांनी व्यक्त केलाय. अस्तगाव माता येथील पन्नास एकर जागेमध्ये ही भव्य कथा होणार असल्याचीही माहिती डॉक्टर सुजय विखे यांनी दिली.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था नाट्यरसिक मंच शिर्डी व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित असलेल्या श्री साई चरित्र पारायण सोहळा दोन हजार पंचवीस या सोहळ्याच्या एकतीसव्या वर्षामध्ये सहभागी झालेल्या आलेल्या सर्व तमाम आमच्या परिसरातल्या माता भगिनी, नाट्यरसिक मंचचे अध्यक्ष, कार्यकारिणी आणि नवीन कार्याध्यक्ष माननीय रमेश भाऊ, उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील सर्वात प्रथम आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या पारायण सोहळ्यामध्ये सहभागी झालात आणि पुरुषांपेक्षा दुप्पट किंवा तिप्पट संख्येने आमच्या माता भगिनी यामध्ये योगदान देत आहेत, त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून अभिनंदन, सगळ्यांचे स्वागत. आणि म्हणून गेल्या अनेक महिन्यांपासून आमच्या परिसरातल्या माता भगिनींची जी मागणी होती, मी कुठेही गेल्यानंतर अनेक महिला मला थांबून विचारायच्या की दादा, आपल्या शिर्डीमध्ये शिवपुराण कथा कधी होणार आहे? गेल्या अनेक महिन्यांच्या प्रयत्नातून मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो की देशामध्ये नव्हे पण पूर्ण विश्वामध्ये ज्यांचं नाव आज प्रत्येक घरामध्ये आहे असे परमपूज्य प्रदीप मिश्राजी महाराज यांची शिवपुराण कथा आपण बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर आपल्या परिसरामध्ये घेत आहोत.
ही कथा नियोजन करत असताना प्रचंड प्रयत्न आपल्याला करावे लागले आणि म्हणून आपल्या माध्यमातून महादेवानी ही गोष्ट माझ्याकडून घडून घेतली आणि हे आज आपल्याला गेल्या दोन महिन्यानंतर हा दिवस पाहायला मिळेल. आज आपण पाहत असाल की चार हजार महिला या पारायण सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर एवढं मोठं मंडप भरलेलं आहे आणि आपल्याकडं ऑक्टोबर महिन्यामध्ये येणाऱ्या महिलांची संख्या चार लाख राहणार आहे. तर फार कष्टाचं काम आहे, फार मेहनतीचं काम आहे आणि म्हणून ऑगस्टच्या पहिल्या महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये आमचं पॅम्पलेट येईल. हे पॅम्पलेट आल्यानंतर ज्या ज्या लोकांना स्वयंसेवक म्हणून या शिवपुराण कथेमध्ये काम करायचं आहे, तुम्ही आपली नोंदणी त्या पॅम्पलेटच्या माध्यमातून ऑनलाईन फॉर्मद्वारे करा. आपण स्वयंसेवक झाल्यानंतर तुमचं आणि महाराजांचं दर्शन करून देण्याची जबाबदारी सुजय विखेची नाही. फक्त दर्शनापुरतं स्वयंसेवक होऊ नका, काम पण करावं लागेल. कथेचा वेळ हा दुपारी एक ते पाच मध्ये निश्चित केलेला आहे आणि म्हणून पुढचं सगळं नियोजन आम्ही आमच्या या यंत्रणेमध्ये सहभागी झालेल्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि मी महाराजांना शब्द देऊन आलेलो आहे की महाराजांच्या जेवढ्या कथा झालेल्या आहेत, मग ते भारतामध्ये झाले असतील, महाराष्ट्रामध्ये झाले असतील, महाराजांना मी हे आश्वासित केलं की जी कथा आमच्या इथं होणार आहे त्याच्या इतकी मोठी कथा परत कधी होणार नाही, हा विश्वास आपण महाराजांपुढे व्यक्त केला. आणि म्हणून याचं नियोजन करत असताना जी जागा आपण निश्चित केलेली आहे ती जागा आस्तगाव माथ्यावर पन्नास एकराच्या परिसरामध्ये आपण ती जागेची निवड केली आणि आज ती जागा मी पाहणी करून आलेलो आहे. बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर कथेचं आयोजन असल्या कारणाने अकरा ऑक्टोबरला साधारण सायंकाळी पाच वाजता महाराजांची मिरवणूक हे शिर्डीमध्ये काढून आपण त्यांना शिर्डीमध्ये एक मिरवणूक होईल, राहत्यामध्ये एक मिरवणूक होईल आणि मग ते मुक्कामाला आमच्या घरी लोणीला येणार आहेत. आणि मग महाराजांनी आपला मुक्काम आमच्याकडे करायचा निर्णय केला आणि आम्हाला आशीर्वाद देतील तर पाच दिवस ते लोणीला असतील, त्यामुळे तिकडे सगळे येऊ नका, ते आस्तगावला येणार आहेत. त्यामुळं त्यामुळे आपण सगळेजण गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला हे यश मिळालंय आणि अतिशय योग्य वेळ आपण यासाठी निवडला की दोन ऑक्टोबरला दसरा संपेल आणि एकवीस ऑक्टोबरला दिवाळी असल्या कारणाने बारा ते सोळा हीच तारीख महाराजांच्या कॅलेंडरमध्ये मिळत होती आणि ती आपल्याला मिळाली. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, महादेवीच्या कृपेने आपल्याला ती मिळाली आणि आपण आजच ती जागा निश्चित करून,
दिवाळीचा फराळ आधी उरकून घ्या मग सगळं तयारी.
आणि म्हणून काळजी ही घ्यायची आहे की दिवाळीचं फराळ हे तुम्हाला अगोदर उरकून घ्यावं लागेल आणि तसं होत नसेल तर या दोन महिन्यामध्ये नवऱ्याला ते शिकवा. आणि म्हणून जेव्हा तुम्ही कथा करायला याल तेव्हा, आणि कोणी नाही म्हटलं तर मला सांगा, असं कोणी नाही, एकदा मी सांगितलं ते होणार नाही असं होत नाही. तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने परत एकदा आपण सर्व ज्या विश्वासाने महादेवाची सेवा गेले अनेक दिवसांपासून महिन्यांपासून करतायत, महाराजांच्या शिवपुराण कथेत ऐकून अनेक महिलांनी तो मार्ग निवडला, अनेकांना त्याचा लाभही मिळाला. आणि जेव्हा महाराज म्हणतात की सारे समस्या का हल एक लोटा जल, तर आपण तीच भूमिका घेऊन मी आपल्या सगळ्या माता भगिनींना आज हा शब्द देतो की आपण भूतो न भविष्य अशी कथा या ठिकाणी पार पाडू आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अतिशय यशस्वी पद्धतीने हा कार्यक्रम पार पडेल. परत एकदा आपण ज्या विश्वासाने या पारायणाला पाठबळ देत आहात, हाच विश्वास आपण नाट्यरसिक मंच आणि शिर्डी ग्रामस्थांवर कायम ठेवाल हा विश्वास व्यक्त करतो. आणि या पारायणानिमित्त सालाबादप्रमाणे आमच्या परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने या पारायणासाठी आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने एक लाख रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर करतो. आणि दुसरं, अनेक मान्यवर देणगी देतील, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगेल की शिवपुराण कथेसाठी शिवपुराण कथेसाठी कोणीही एक रुपये सुद्धा द्यायचा नाही. आपलं स्वयंसेवक म्हणजे त्याचे वेगळे वेगळ्या जबाबदारी आम्ही त्या ऑनलाईन फॉर्ममध्ये असेल त्यापैकी तुम्हाला कोणती जबाबदारी घ्यायची ती घ्या, पैसे कोणालाही द्यावा लागणार नाहीत, तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, बाकी आमचं मग मीटर आपोआप चालू राहतं. तर आपण आणि मी एक गोष्ट अनुभवली की ज्या ज्या ठिकाणी आमच्या भगिनी वैजापूरला काही गेल्या, काही शिरूरला गेल्या, काही ठिकाणी नांदेडला गेल्या, तर आपल्या महिलांना फार पाठीमागं बसावं लागायचं.
आणि म्हणून जे लोक येऊ इच्छितात त्यांचा आम्ही नोंदणी पहिली करून घेणार आहोत, सगळ्यांना व्ही I P pass देणार आहोत आणि शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या महिला या सगळ्या पुढे बसणार आहेत, कोणीच पाठीमागं बसणार नाही. ही माझी जबाबदारी आहे की माझी बहीण ही पुढेच बसली पाहिजे. तर आपण या सगळ्या नियोजनामध्ये आहोत. तर आपण परत एकदा या आनंदोत्सवामध्ये सहभागी व्हाल या अपेक्षेने आपली सगळ्यांची रजा घेतो. ते आता नंतर जशा गाड्या उपलब्ध होतील तशा. तर जे गाववाईज नियोजन असेल, वाहतुकीचं असेल, ते सगळं आपल्याला या भविष्य कालावधीमध्ये जे आमचे स्वयंसेवक असतील ते तुमच्या घरापर्यंत ती व्यवस्था आणि त्याची माहिती आपल्याला पोच करेल. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. ओम साईराम.
याप्रसंगी शिर्डीतील विविध मान्यवर उपस्थित होते. S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.